आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road. यायला विसरू नका.
म्हणून आले होते, ते गुन्हा दाखल करा म्हणून नव्हते आले. तू असल, हे सगळे असल, तुम्ही कशासाठी होते का गुन्हा दाखल झाला पाहिजे यासाठी. आता मी सूचना केल्या होत्या अधिकाऱ्यांना, पण तिथं त्यांच्यावरती प्रेशर जास्त आलं होतं. पण त्यांनी 100% भरपूर प्रयत्न आला, गुन्हा दाखल नाही होऊ म्हणून आपण गुन्हा दाखल करून घेतलाय. त्यानंतर अधिवेशनामध्ये सुद्धा हा प्रश्न घेतला होता, त्याचं नाव हे केलं होतं. एक तेव्हा ती पैशाची मोल नाहीये,
नाही.
पैशाची मोल
काय
माणूस गेला तो महत्वाचा होता आपल्यासाठी.
बस.
त्याला उद्या करोडो दिले, अब्जो दिले तरी ती किंमत नाही.
काय ते किंमत नाही त्यांना.
परंतु आज आपल्याला शेवटी जी शासनाची भूमिका आहे, शासनामध्ये काम करताना चूक आपली नाहीये, म्हणजे ठेकेदाराची चूक होती, परंतु तरी त्या दोन्ही जण जे झालेत, आता तो पिंजारी याला वाचवण्यासाठी
वाचवण्यासाठी गेला.
तो गेला.
तो गेला.
त्याच्या बाबतीत थोडं वेगळं झालं. आता त्याला काय आहे, त्याला तो नियमात बसत नाहीये, तरी आता मी उपमुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदे साहेब, पालकमंत्री महोदय विखे पाटलांशी बोलून त्याला बी आपण मदत देतोय. पण याच्यासाठीची जी आहे ती 30 लाख रुपये मदत आपण हे होते.
साहेब, ते पण आहे आलं आणि त्यांना तेवढं कामाचं पण तेवढं
ते आता बोलतो मी शिवसाहेबांना, नगरपालिकेला सूचना करतो मी तसं.
मग आम्हाला
काही त्यांचं आयुष्य वाचवावं लागेल ना.
काल लोखंडे साहेब पण आले होते, त्यांनी शिवणला
विकास खातं साहेबांकडेच आहे, त्यांच्याशी चर्चा केली. साहेब, अशी अडचण झाली म्हटलं आज आमची का पवारांना ते त्याच्यात बसताय. मग मी काल सभागृहामध्ये हट्ट धरला, ठीक आहे, आता कोण म्हणेल 50, 70, 1, काही गोष्टी प्रॅक्टिकली चालायच्या असतात, फक्त मिसगाईड करण्यासाठी बोलायचं नसतं. माझं प्रामाणिक म्हणणं होतं का पवारला मदत ज्या नॉर्म्समध्ये बसती, हा मदतीला गेला होता, याचा काही दोष नाही, हा तुमच्या आस्थापनेचा आहे का नाही हे पाहायचं नाही आता.
बरोबर.
त्या कुटुंबाला आर्थिक मदत करायची. आता मी सभागृहात सांगितल्यानंतर ते आलेलं आहे पटलावरती. शिंदे साहेबांबरोबर मी सोमवारी पुन्हा सोमवार मंगळवारी बोलून, पण एवढी खात्री तुम्हाला निश्चित देतो, भरीव मदत आपण या कुटुंबाला करणार आहे, कुटुंबाला वाऱ्यावर सोडणार नाही.
एक अंदाजे मला मी एक सांगितलंय का मला एवढ्या रकमेपर्यंत या कुटुंबाला मदत द्यायची आणि निश्चित त्या आता किती दिले, करोडो दिले, अब्जो दिले तरी त्या पैशाचं मोल नाही आहे.
नाही,
बरोबर.
परंतु आज ज्यावेळेस त्या कुटुंबाचा करता मुलगा आज उद्या हे जरी भाऊ आज काम करत असले तरी उद्या पुढची परिस्थिती, तो मुलगा मोठा झाला, हाताखाली आल्यानंतर तो पुढं काम करून परंपरा कुटुंबाची हे करणार होता. त्यामुळं त्याच्या याच्याबाबत आपण निश्चित गंभीर आहे. आणि दुसरी गोष्ट, यामध्ये 100% गुन्हा हा, याचा मला फोन आला होता, बोले वो बॉडी लेके पोलीस स्टेशन जाने का बोल रहे.
काय झालं अमोल भाऊ, तुम्हाला खरं सांगू का, पवारांचं कुटुंब एक वेगळं, आमचं कुटुंब एक वेगळं.
तर
त्या गडबडीमध्ये इथं ना सगळ्यांचं असं झालं का ज्याची ज्याची पोळी भाजायचं काम चालू.
नाही, पण त्याच्यात
कोण काय म्हणत होतं PMS करू नका किंवा त्या बॉडीला हातच लावू नका, आपण पोलीस स्टेशनला जाऊन.
नाही, त्याच्यात दोन गोष्टी काय असतात, ज्यावेळेस अशी घटना घडती ना तर PM करणं कधी बी चांगलं असतं.
मग मी म्हणून तुम्हाला काय विचारलं, मी डायरेक्टली तुमच्याशी बोललो पहिले.
का माहिती का, आपल्याला शासकीय स्तरावरती निधी हे ते करणं त्याच्यामध्ये रेकॉर्डली येतं ना. आता उद्या त्याच्यात येईल ना का तिथं गेला, गॅस झाला, तो काय त्याला हौस आली होती का, तो काय खेळायला गेला होता का, हे काही गोष्टी आपल्याला रेकॉर्डली घ्यायच्या होत्या.
हो.
त्यामुळं आणि बॉडी आणून तिथं मृत्यूपश्चात बी कुठल्याही व्यक्तीची हेळसांड होऊ नये ही माझी पहिल्यापासून प्रामाणिक भूमिका असते. पण ज्याला राजकारण करायचं असतं, राजकीय पोळ्या भाजायच्या असतात त्यांना तिथं बरं मग का मला सांगा बरं, तिथं बाकीचे लोक जाऊन बसले होते, कशासाठी गेले होते? आज फक्त दिखावा चालू आहे जावेद भाई, काय गुन्हे दाखल करा, गुन्हे दाखल करा. मनापासून इच्छा नव्हती गुन्हे दाखल करायची. मी स्वतः PIला, डेप्युटीला आणि यांना सांगितलं होतं शिवन्ना, याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे, मनुष्यवादाचाच गुन्हा दाखल झाला पाहिजे.
बरोबर.
जर माणसाची किंमत समोरच्याची, त्यांच्या हलगर्जीपणा आहे हा, त्यांच्या हलगर्जीपणामुळे आज दोन तरुणांना आपल्या जीव गमवावा लागला, तर त्यावेळेस त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल होणं अपेक्षित होतं. गुन्हा दाखल झाला, त्यांच्या अटकेसंदर्भात सुद्धा आपण सांगितलं. आता ठीक आहे, ते फरार झाले, किती फरार होतील, किती फरार होतील, किती लांब जातील? आता अधिकारी नाही, अधिकाऱ्यांना तर बोलवलंय, हायकोर्टात जातो मी, सुप्रीम कोर्टात जातो, न्यायालयाचा प्रश्न आहे. परंतु आम्हाला या कुटुंबाला न्याय दोन गोष्टीतून द्यायचा आहे. एक, ज्यांच्या चुकीमुळे झालं त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, दुसरी, या कुटुंबाला आर्थिक मदत झाली पाहिजे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. पालकमंत्री महोदय जे आहेत आपले आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, यांच्याशी सुद्धा मी घटना घडल्यानंतर सभागृहातून तत्काळ बाहेर गेलो, साहेब असं असं झालंय, याच्यावरती साहेब सुद्धा स्वतः लक्ष ठेवून होते. साहेबांनी रात्री 9:30-10 वाजता अधिकाऱ्यांकडून पुन्हा सगळी माहिती घेतली, अरे बाबा हे काय, स्पष्ट सांगितलं होतं, काय कोणी येतील उद्या ते कबूल करून गेले असते, तुम्हाला वेळ मारायची भूमिका घेतली असती, कुटुंबाला एवढं देतो तेवढं देतो, हे देतो ते देतो, पण नंतर काय झालं असतं हे तालुक्याला महाराष्ट्राला सगळ्या माहिती आहे. त्यामुळं आपली भूमिका कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सगळे सहभागी आहोत. कुटुंबाला कुठेही वाऱ्यावर सुटलं जाणार नाही. जावेद भाई असेल, शौकत भाई असेल, बबलू असेल, हे सगळे तुमच्या बरोबर राहतील. निधी जे मदत द्यायची त्या मदतीचं लवकरात लवकर.
तिच्यासारखं पोरगाच नाही होता. म्हणजे प्रत्येक कामाला पुढे होत होतो.
ते ज्या वेळेस ही घटना घडल्याचं कळालं त्याच वेळेस लक्षात येतं का त्याला किती माणुसकीनी आणि किती त्याच्यात माणुसकी होती. एखादा काय म्हणला असता, तिथं किती लोक होते, मी व्हिडिओ पाहिले, किती लोक होते जावेद भाई तिथं? 200-500 लोक गोळा झाले, फक्त हाताची घडी घालून तो तो आनंद घेत होता, कोण काय करत होता. परंतु यांनी जे धाडस दाखवलं, हे धाडस आहे त्याचं. तो स्वतः गेला, जीवाची पर्वा नाही केली, एक जीव वाचवण्यासाठी त्यांनी स्वतः जाऊन स्वतःचा जीव
भाऊ, काय झालं?
कोल्हेवाडी रोड भूमिगत गटारीचं जे काम ठेकेदारने अर्धवट सोडलं होतं, त्यामध्ये दोन दोषी जे ठेकेदार होते त्यांच्या चुकीमुळं दोन जीवांना आपला जीव गमवावा लागला. त्यानिमित्त मी आज पिंजारी जे होते त्यांच्या वडिलांची, आईची सुद्धा भेट घेतली आणि जे आपले <clears throat> Atul Pawar होते त्यांच्या आई वडिलांची भेट घेतली. त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व महायुती सरकारच्या वतीने सहभागी होऊन त्या कुटुंबाला आश्वासित केलंय, तुमच्या सगळ्या सुखदुःखामध्ये या पुढील कालावधीमध्ये तुमचा मुलगा, तुमचा भाऊ म्हणून मी बरोबर राहील. शासनाच्या वतीने <clears throat> जी काही या संदर्भातली मदत आहे ती करण्यासाठी आम्ही बांधील होतो. कालच अधिवेशन चालू असल्यामुळे सभागृहामध्ये सुद्धा मी हा विषय घेऊन भरीव स्वरूपाची मदत कशी या कुटुंबाला करता येईल त्यासाठी प्रयत्न केला. जे अतुल पवार आहेत त्यांच्या कुटुंबाला शासनाच्या नियमामध्ये बसत असल्या जे काही आहे त्यानुसार 30 लाख रुपयाची मदत आता आपण पत्र त्यांना दिलंय. कागदपत्र पूर्तता झाल्यानंतर ती निधी त्यांना तत्काळ वर्ग करण्याबाबतच्या सूचना नगरपालिका प्रशासनाला दिल्यात. आणि ज्या अतुलला वाचवण्यासाठी पिंजारी जो युवक गेला होता त्याचं सुद्धा धाडसाचं आम्ही कौतुक करतो. एक चांगला संगमनेरमध्ये हिंदू मुस्लिम भाई भाई म्हणून जी पद्धतीने काम चालतं त्याचा एक प्रत्यय महाराष्ट्राने परवा दिवशी घेतला. भरपूर जण होते तिथं, परंतु पिंजारींनी स्वतः जाऊन प्रयत्न केला, परंतु दुर्दैवाने त्याला त्यात यश मिळालं नाही आणि त्याच्या सुद्धा प्राणाची आहुती झाली. त्या कुटुंबाला भेटून जरी तो या नियमात आता तो वाचवण्यासाठी गेला होता, त्यामुळे त्याला आर्थिक मदत करण्यासाठी काही अडचणी मला प्रशासनाने बोलून दाखवल्या, तर त्यावर सुद्धा मात करून पुढे आपण जाणार आहे. त्या कुटुंबाला सुद्धा भरीव स्वरूपाची आर्थिक मदत शासनाच्या वतीने देण्याचा माझा प्रयत्न आहे. मुंबईला गेल्यानंतर पुन्हा मी विशेष बाबमध्ये यात राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून विशेष बाबमधून या कुटुंबाला सुद्धा, पिंजारी कुटुंबाला कशी मदत करता येईल यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे.